श्री स्वामी समर्थ. सर्वांचं स्वामी परिवारामध्ये खूप खूप स्वामीमय स्वागत आहे. बघा, आता आप येणारं सण समारंभ गौरी गणपती, ह्या दिवशी आपण जर रोज हुंबऱ्याला लेपन दिलं, मेन प्रवेशद्वार स्वच्छ पुसला आणि हळदीचं लेपन दिलं तर ह्याने फायदे काय होणार आहेत याची संपूर्ण माहिती आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. तर तुम्ही काय करायचं आहे, आजचा आपला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे, मध्ये आधे कुठे स्किप करू नका. अत्यंत लाभदायक dindoripranit मार्गातील माहिती असते आणि ह्या गोष्टी जर आपण टाळत असतो यामुळे आपल्याला देव जरी घरात आला तरी आपल्या घरातला कर्कश काही जात नाही, घरात वादविवाद चालूच असतो. बघा, तुम्ही अनुभव घेत असाल. असो, मेन मुद्द्यावर येऊया. बघा, गणपती बाप्पांना जर आणायच्या दिवशी जर आपण सकाळी लवकर उठून देव मेन प्रवेशद्वार हळदीने स्वच्छ गोमूत्र घेऊन पुसले, आपले मेन प्रवेशद्वार पुसल्यानंतर उंबरा पुसला, त्याच्यावर हळदीचं लेपन दिलं, गोमूत्र शिंपडले, स्वस्तिक हळदीने काढले तर आपल्या घरातील वाईट शक्ती बाहेर निघून जाते. त्या दिवसापासून पॉझिटिव्हिटी येते. म्हणजे गणपती बाप्पापासून ते लक्ष्मीची पूजा म्हणजेच काय तर दीपावलीपर्यंत आपल्या घरात अशांतता लाभते. पुढेही तुम्हाला घर शांतमय ठेवायचं असेल तर वेळोवेळी वेळ येणाऱ्या सणाला जर तुम्ही ह्या पद्धतीने आपले घर ठेवत असाल तर कधीच तुमच्या घरात वादविवाद होणार नाही. जरी होत असेल छोटा मोठा तो कळला जाणार नाही की वाद होता का जोक होता. अनुभवाचे बोल आहेत, अनुभव घेऊन बघा. आपण छोट्या छोट्या गोष्टी चुकतो करायला आणि मग आपल्याला प्रचिती येत नाही आहे. कुठे होम हवन करायचं नाही आपल्याला. आपल्या घराची स्वच्छता जशी आपण बाप्पा घरी यायच्या आधी करत असतो आठ दिवस, त्याचप्रमाणे बाप्पा घरी यायच्या दिवशीसुद्धा हळद घेऊन त्यामध्ये थोडंसं मीठ, गोमूत्र आणि गुलाब पाणी घेऊन असे या पद्धतीने लेपन करायचं आणि ते उंबऱ्यावर पसरायचे. तसेच त्यातलंच लेपन आपण दरवाजावरही लावायचे आणि स्वस्तिक काढायचे. आपल्या घरातील अलक्ष्मीचा नाश होतो, लक्ष्मी गृहप्रवेश करते. बघा, आपला पगार जरी दहा हजार असला तरी तो महिन्याला पुरत नसला तर ह्या गोष्टी तुम्ही करत असाल तर त्यातून कशा पद्धतीने बचत होते, हळूहळू त्या पगारातली सुद्धा वाढ होते, त्या पैशाची बचत होते, घरातील बऱ्याचशाच गोष्टी घडायच्या थांबतात. हे गोष्ट सगळ्या dindoripranit सेवा मार्गातील परमपूज्य गुरुमाऊलींच्या तोडग्यानुसार तोडगे आहेत. हे तुम्ही करत आहात किंवा करायचं कंटाळा करत असाल, कानावर येत असेल, केंद्रात मठात आपल्याला वारंवार सांगतात की उंबरावर हळदीचं लेपन प्रत्येक सणासुदीला दिलं पाहिजे. तुम्ही करता का असे? नाही करत. गणपती बाप्पाच्या वेळेसुद्धा करत नाही आहे. गौरी आगमनाची तयारी करतो पण मेन प्रवेशद्वाराला गोमूत्र शिंपडत नाही आहे, मेन प्रवेशद्वाराला हळदीचं लेपन देत नाही आहे, मेन प्रवेशद्वारावर स्वस्तिक हळदीचे काढत नाही आहे. ह्या गोष्टी जर केल्या, पंचोपचार पूजा केली, आपल्या घरातील जर वाईट शक्तीचाच नाश केला तर बाकीच्या गोष्टी सकारात्मकच होणार. मग कुठेही आपल्याला प्रश्न मांडायला प्रश्नच राहणार नाही आहे. छोटंसंच कारण असतं पण करायला कंटाळा इन्मान आपण ते कारण नष्ट करून जातो आणि भल्या मोठ्या संकटांना सामोरे होतो. तर बघा, कलीचं युग आहे. कली कोणाच्याही रूपात, कुणाच्याही स्वरूपात आपल्या घरात गृहप्रवेश करतो आणि तो असा गृहप्रवेश करतो की आपल्या घरातील प्रत्येकात वादविवाद चालू होतो. बोलता बोलता वाद लागतो, तो वाद इतका एकोपाला जातो, घरात असह्य होतं राहण्याचं. मग या गोष्टी कुठल्या कुठं जाऊन पोचतात हे आपल्यालाही कळत नाहीये. प्रत्येकानं थोडंसं का होईना मन शांत ठेवून अनुभव घेऊन बघा, अनुभवाचे बोल आहेत. यासाठी त्या कलीला आपल्या घरात न येऊन किंवा वाईट शक्ती करणी बाधा न होऊ दे ह्यासाठी आपण ह्या गोष्टीचा तोडगा करायचा. चार रुपयेसुद्धा खर्च करायचं नाही आहेत. आपल्याला आपल्या स्वयंपाकघरात हळद रोजच्या वापरातली असते. हळद असा घटक आहे की तो जखमेवर सुद्धा मलमाचं काम करतं, तसेच वाईट शक्तीला थांबवण्याचं सुद्धा काम करतं आणि लक्ष्मी मातेला उत्तेजित प्रसन्न करण्याचं कामही हळदच करते. स्वामी समर्थ महाराजांनाही आनंद करण्याचे काम ही हळदच करते. अतिशय गुणकार हा हळदीचा उपाय आहे, हळदीचा तोडगा आहे. तिथून पुढे तुम्ही जसं जसं सजवाल तसतसे तुमचे घर पॉझिटिव्हिटीने भरेल. जसे की रांगोळी काढणे, मग तुमच्या पद्धतीने तुम्ही सजावट करणे सणासुदीला बघा, स्वतःसुद्धा आपण साज शृंगार केला पाहिजे. नुसते आपण आळसाट होऊन सगळ्या पूजाविधी व्यवस्थित करतो ह्याला काहीही अर्थ नसतो. स्वतःचाही शुक्र शुक्र किरण जागा केला पाहिजे. म्हणजे काय शुक्र किरण म्हणजे काय, तर पैशाचा आणि लक्ष्मीचा एकांत येणारा शुक्राणू असतो. तो जर आपण दिव्यमय, प्रकाशमय, तेजोमय करायचा असेल तर स्वतःच लक्ष्मीचं रूप दिसलं पाहिजे. मग आपणही सणासुदीला काठपदराची साडी नेसून हे अतिशय मनोभावे पॉझिटिव्हिटीने ह्या गोष्टी केल्या पाहिजेत आणि करायला पाहिजेत. मला आशा आहे तुम्ही करत असाल, पण कुठे चुकता, कशा पद्धतीने चुकता हे तुमच्या लक्षात येईल. त्याचबरोबर तुम्ही गणपती बाप्पाच्या आगमनाच्या आधी आपल्या दारावर मेन कवडीचे तोरण बांधा. हे आपल्याला केंद्रात दोनशे सत्तर रुपयाला मिळून जातं. लाल हिरव्या कलरमध्ये असतं, जसं तुम्हाला कलर आवडेल तसा आणा. कवड्यांचं तोरण आपल्या मेन प्रवेशद्वारापाशी असते, म्हणजे आपले संरक्षण करणे असते. आपल्या घरातील अघटित मृत्यूचा काळ दूर निघून जातो. आपल्या मुलांच्यावर येणारी वाईट शक्ती, वाईट एखादा वाईट काळ येणार असेल मुलाभोवती तोही दूर निघून जातो. आपण आपल्या सेवाही चालू असतात, पण काही तोडगे आणि उपाय आपल्या केंद्रामार्फत करत राहिलो तर बऱ्याचशाच गोष्टी, वाईट गोष्टी आपल्या घरातून निघून जातात. त्याच्यानंतर बघा, आपण घरातला हुंबरा वगैरे स्वच्छ करून अशा पद्धतीने सजवला, त्यानंतर तुपाचा दिवा जर लावला तर लक्ष्मी का नाही आपल्या घरात प्रवेश करणार? आपल्याला कशाचीच कमतरता भासणार नाही आहे. बघा, तुम्ही सकाळी लावा किंवा तिन्ही सांजला प्रदोषकाळी म्हणजे सहाच्या दरम्यान लावा. ह्यानं पित्रांनाही सद्गती मिळतेच. एक घरातलं वातावरण पॉझिटिव्ह होते धूपने आणि तुपाच्या दिव्याने. लक्ष्मी प्रवेश करते, अलक्ष्मी बाहेर जाते. घरातील करणी बाधा, वाईट दोष हे तर नष्ट होतातच. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मुलांचं आरोग्यदायी वातावरणसुद्धा सुंदर राहते. मुलांच्यातसुद्धा भरभराट व्हायला लागतं. आपण संसारात काय करत असतो तर आपल्या मुलांना सुखशांती लाभो यासाठी धडपडत असतो. मग भले आपल्याला दोन तास जादा ओव्हरटाईम काम करायला लागलं तरी चालेल, त्याच्यापेक्षा जर तुम्ही ह्या गोष्टी केल्या, एक वीस ते दहा मिनिटाचा काळ देऊन जर वेळ देऊन दिला तर स्वामी समर्थ महाराजांची कृपा कायमच राहील. त्याचबरोबर आपली कुलदेवी लक्ष्मी माता हिचाही वास आपल्या घरात निरंतर राहील. भले छोटे मोठे हातून होऊ द्या, पण हे तुम्ही करायला लागा. जसजसे तुम्ही करत राहाल तस तसे तुम्हाला अनेक आवड निर्माण होईल. ह्याच्यात तुम्ही बदल कराल, तुमच्या पद्धतीने तुम्ही फुलं वगैरे विविध प्रकारची रांगोळी आणून कसं सजवाल. सणासुदीलाच नाही आहे तर रोजच्या रोज घरात आपल्या सण आहे असा दिवस समजून जर तुम्ही या छोट्या मोठ्या गोष्टी कराल तर तुम्हाला कुठला ग्रंथ वाचायची गरज नाही, कुठं शांती करायची गरज नाही आहे, कुठल्या काशीला जाऊन तिथलं पाणी आणून ते पाणी उजवायची गरज नाही आहे. सगळं घरात तीर्थक्षेत्र घरातच असतं, माना मान्यावर राहतं. स्वामी समर्थ महाराजांचा फोटो जर घरात आला तर आपण म्हणतोच ना, आपल्या घरात स्वामी समर्थ महाराज प्रस्थान करतात. का म्हणतो? आपल्या भक्तीवर तथ्य असतं, आपल्या सेवेवर महत्त्व देतो, म्हणूनच आपल्याला माहीत असतं की महाराज आपल्या घरात आहेत आणि महाराज आमच्या अवतीभोवती प्रवास वास करतात. मला निश्चित अनुभव आलेला आहे, तुम्हालाही आला असेल. तुम्हाला माझ्या बोलण्यातून अर्थ जाणवत असेल की नेमकं कशाबद्दल बोलायचं आहे. म्हणजे आपण ज्या काही सजावटी करतो किंवा जी काही काम करायला कंटाळा करतो यानेच आपली ग्रह दिशा बिघडते. मग या गोष्टी जर आपण सातत्याने करत राहिलो तर आहे त्या परिस्थितीतच आपली प्रगती होईल आणि आपल्या घरात विविध प्रकारचे सण साजरे केल्यामुळे आपल्या मनाला, आपल्या घराला, आपल्या घरातील लोकांनाही आनंद मिळतो, आपल्या घरावर लक्ष्मीचा वास राहतो, सगळ्या गोष्टी सकारात्मक होतात. ह्यासाठी आपण सकारात्मकतेने फक्त सगळ्या ज्या ज्यानुसार गोष्टी सांगतो त्या त्या केल्या पाहिजेत. कुठेही कसलाही कंटाळा करू नका. हे काम फक्त पंधरा मिनिटाचे आहे. हळदीचे लेपन, रांगोळी, दरवाजा पुसणे. कुणाच्या मेन प्रवेशद्वाराजवळ जर तोरण कवड्याचे नसेल तर तुम्ही दुसरे तोरण लावतात, त्याऐवजी आपल्या केंद्रातील कवड्याचेच तोरण आणा. अतिशय महत्त्वदायी सिद्धमय केलेले, खूप सेवा केलेले असतात, त्याच्यावर प्रचंड सेवानी दिलेले हे तोरण. कवड्या म्हणजे लक्ष्मी प्रिय, तुळजामाता प्रिय आणि सरस्वती प्रिय ह्या देवींचे ते प्रिय घटक असल्यामुळे त्या देवी आपल्या घरात कायमस्वरूपी वास करतात. सरस्वती माता जर मुलांच्या जिभेवर वास करत असेल तर मुलांची प्रगती कोणीही अडवू शकणार नाही, मुलांच्या प्रगतीत कायमच भर होते. त्याच प्रकारे जर लक्ष्मी माता आपल्या घरात राहिली तर आपल्या कोणतीही चणचण भासत नाहीये, कायम बरकतीन भरभराटच होते. त्याचप्रमाणे जर तुळजा माता कुलस्वामी आहे, महाराष्ट्राची कुलस्वामिनी म्हणजे तुळजा, हिचा आशीर्वाद घेण्यासाठी कवड्यांचे तोरण मेन प्रवेशद्वारावर असले तर आपल्याला अन्नधान्याची कमतरता भासत नाहीये, मुलांच्यात कुठलेही वाईट काळ येत नाही, आपल्या नवऱ्याचे संरक्षण होते, वैयक्तिक स्वतःचे होते. हे छोटे छोटे तोडगे तुम्ही करा आणि अनुभव घ्या. बरेचसेच गोष्टी असतात बघा आपल्या हातून करायच्या राहतात, मग त्या कशा पूर्ण कराव्या किंवा कुठे जाऊन शांती करावी हे अजूनही तुमचं मन चलबिचल होत असेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठीच आहे. व्हिडिओ फक्त संपूर्ण पहा. संपूर्ण ज्यांनी ज्यांनी पाहिला आहे त्यांना खरंच मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. या तोडग्याने तुमची खरंच भरभराट होणार आहे. मी स्वामीचरणीही प्रार्थना करते आणि तुम्हीही अनुभव घेऊन सांगालच की ह्या तोडग्यापासून तुमच्या घरात किती शांतता, प्रगती, आनंदमय जीवन जगता येते. तुम्ही निश्चितच गणपती बाप्पाच्या आगमनापासून हे तोडगे कराल अशी आशा बाळगते. आजचा व्हिडिओ इथंच थांबवते.